उचगाव येथे करवीर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पुढाकाराने बँक आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत शासकीय योजनेतील पेन्शन शंभर लाभार्थ्यांना एकाच ठिकाणी वाटप करण्यात आले. संजय गांधी, श्रावणबाळ, वृद्धापकाळ, इंदिरा गांधी आदी शासनाच्या योजनांद्वारे नागरिकांना Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा मार्केट यार्ड येथे पेन्शन दिली जाते. पेन्शनधारक हे सर्वाधिक ज्येष्ठ नागरिक असल्याने व सध्या असलेल्या कडक उन्हामुळे त्यांना मार्केट यार्ड येथे जाणे गैरसोयीचे व त्रासाचे होते. त्यामुळे बँक आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत बँकेच्या सहकार्यातून करवीर शिवसेनेच्या वतीने उचगावातील पेन्शनधारकांना आज उचगाव येथील मंगेश्वर मंदिर या ठिकाणी कॅम्पद्वारे पेन्शन वाटप करण्यात आले. करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या पुढाकाराने आज शंभर लाभार्थ्यांना पेन्शनचे वाटप करण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, अजित चव्हाण, केरबा माने तसेच बँकेचे कर्मचारी सुनील केसरकर, मिलिंद प्रभावळकर, विजया माने आदी उपस्थित होते.